हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार 30 जुलैच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय, कृष्णा ही दुष्यंत बरोबर पूजाच्या ऑफिसमध्ये कशी पोहोचली आणि दुष्यंतला कसं समजणार की कृष्णा ही पूजाची बहीण आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की पहा. सावित्री ही मस्तपैकी मोबाईल पाहत पलंगावर लोळत पडलेली असते. कृष्णा ही तिच्याजवळ येते. सावित्री पूजाचे फोटो पाहत असते. माझी लेक किती झाक दिसायलीये, किती भारी दिसायलीये अशी बडबड तिची सुरू असते. कृष्णा ही सावित्रीला हाक मारते, आय. आणि कृष्णाचा चेहरा पाहताच सावित्रीच्या तळपायाची आग ही मस्तकात जाते आणि ती चिडून विचारते, येथे काय करतेस? माझ्या मुलीचे फोटो पाहतेस का? तिला नजर लावतेस का? हे पांढऱ्या पायाची अवदसा, तू येथे कशाला आलीये? हे सगळं ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, आय तसं नाही, मला तुला एक गोष्ट विचारायची होती. आपल्या पूजाचा शहरातील पत्ता काय आहे? मला तिच्या हापिसात जायचंय. हे ऐकून तिला मोठा धक्काच बसतो आणि सावित्री चिडून म्हणते, तू आमच्या घरात आली, आमचं घर जाळलं, आमच्या घराची वाट लावली, आता त्या पूजाच्या हापिसात जाऊन तिचं हापीस सुद्धा जाळायचंय का तुला? तिच्या बॉसला रस्त्यावर आणायचंय का तुला? त्यांचं पण वाटोळ करायचंय का तुला? कुठेच जायचं नाही. तर कृष्णा तिला समजावण्याचा प्रयत्न करते, आपल्या पूजाला खरवस खूप आवडतो ना, त्यामुळे मी तिच्यासाठी खरवस बनवून घेते आणि शहरात जाते. परंतु सावित्रीला हे पटत नाही. तू त्यांच्या ऑफिसात जायचं नाही, येथेच राहायचं. तू जर गेली ना तर मी तुझा जीव घेईल, असं म्हणून ती कृष्णाला तेथून हाकलून लावते. कृष्णा तेथून पळून जाते. सावित्री पुन्हा एकदा पलंगावर लोळत पडते. तर दुसरीकडे baljabai च्या घरी जनता दरबार भरलेला असतो. संपूर्ण गावकरी तेथे जमतात आणि आपल्या समस्या या baljabai ला सांगत असतात. परंतु आज लोकांची गर्दी कमी असते, त्यामुळे दलपत आणि जयकांमध्ये एकच चर्चा असते, आपली सिस्टीम हलली की काय, गावकरी का आले नाहीत, कोठे गेले गावकरी? तेवढ्यात baljabai आणि मैनावती तेथे येतात. baljabai एखाद्या राणीसारखी खुर्चीवर बसते आणि दलपतला गावातील लोकांच्या समस्या विचारते, फाईल मागते. आढळराव सुद्धा हे पाहत असतात. एवढी कमी लोक आली आहेत हे पाहून baljabai विचारते, दलपत भाऊजी गावकरी कोठे गेले? कोणीच दिसत नाहीये. सिनेमा पाहायला गेले की जत्रेमध्ये गेलेत? तेवढ्यात एक गावकरी सांगतो, baljabai माफ करा, परंतु त्या डेअरी विकण्याच्या प्रकरणानंतर गावामध्ये कुजबूज सुरू आहे. तुमचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोक येथे येईनासे झाले आहेत. हे ऐकून baljabai ला जबर धक्काच बसतो. तिला खूप राग येतो, पण ती हा राग गिळून टाकते. तर दुसरीकडे कृष्णा ही भक्तीला म्हणते, भक्ते आपल्याला ते कच्चं दूध मिळालंय ना आणि आपल्या पूजीला खूप खरवस आवडतो. तुला आठवतंय का लहानपणी एकदा बाने खरवस बनवला होता तेव्हा तिने सगळा खाऊन टाकला होता, आपल्या कोणालाच भेटला नव्हता आणि माझ्या ताटातला उष्टा खरवस सुद्धा खाल्ला होता. हे भक्तीला सुद्धा आठवतं आणि तीही हसू लागते. कृष्णा म्हणते, आता सुद्धा मला कच्चं दूध मिळालंय, तू भारी खरवस बनव, त्याच्यामध्ये जायफळ, इलायची, केसर सगळं टाक आणि मी शहरामध्ये नेऊन पूजीला नेऊन देते, पण तिचा पत्ताच आपल्याकडे नाहीये. भक्ती म्हणते, तो तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आपल्याकडे पत्ताच नाहीये. तर कृष्णा म्हणते, तू त्याची काळजी करू नको, तू भारी खरवस बनव, मी पत्ता मिळवते. भक्ती तिला विचारते, अशी कशी तू, ती पूजा तुझ्या वाऱ्यालाही थांबत नाही, तू आवडत नाही म्हणून गावाकडे ती येत सुद्धा नाही, तुझा रागराग करते आणि तिच्यासाठी तू खरवस शहरात घेऊन जाणार का, तू खरंच वेगळी आहे. तेव्हा कृष्णा म्हणते, राग आपल्या जागी आहे पण शेवटी ती आपली बहीणच आहे ना, असं म्हणून ती भक्तीला खरवस बनवायला सांगते आणि आता पूजाचा पत्ता कसा मिळवायचा याचा विचार करू लागते. तर इकडे baljabai ही या गावकऱ्याला म्हणते, तुम्हाला काय वाटतं मी ती डेअरी स्वतःसाठी विकत होते का? ती डेअरी मी गावाच्या भविष्याचा विचार करून विकत होते. जर त्या डेअरीच्या मालकाने गावात एखादी मोठी फॅक्टरी टाकली असती तर गावकऱ्यांना रोजगार मिळाला असता, गावातील घराघरामध्ये लक्ष्मी नांदली असती आणि तुमच्याकडे पैसा आला असता. तुम्ही जे कर्जाच्या डोंगरात बुडालेले आहात ना, तुम्ही त्यातून वर आला असता. परंतु माझी दूरदृष्टी तुम्हा गावकऱ्यांना नाही समजली. आजपर्यंत माझी हयात गेली या गावासाठी, गावासाठी मी किती काही केलं आणि माझ्या एका निर्णयामुळे गावामध्ये कुजबूज सुरू झाली का, हे मला बिलकुल पटलेलं नाहीये. आणि तुम्हाला नाही कळायचं की मी गावाचा किती विचार करते. आत्ताच्या आत्ता निघा इथून, असं म्हणून ती संपूर्ण गावकऱ्यांना तिथून हाकलून लावते आणि दलपतला म्हणते, दलपत भाऊजी काहीतरी करावं लागेल, तुम्हाला कळतंय ना मी काय बोलतोय ते? दलपत म्हणतो, हो baljabai कळतंय. आणि baljabai ही पुढचा प्लॅन बनवू लागते. तर दुसरीकडे कृष्णा ही पुन्हा एकदा सावित्रीच्या रूममध्ये येते. सावित्री मस्तपैकी झोपलेली असते. सावित्रीच्या हाताखाली मोबाईल असतो. कृष्णा विचार करते, या मोबाईलमध्ये नक्कीच पूजाच्या हाफिसचा पत्ता असेल. ती मोबाईल घेण्याचा प्रयत्न करते पण सावित्रीने तो हाताखाली दाबून ठेवलेला असतो, त्यामुळे कृष्णाला हा फोनच घेता येत नाही. कृष्णाला एक डायरी सापडते आणि या डायरीमध्ये चक्क पूजाच्या ऑफिसचा पत्ता लिहिलेला असतो, परंतु कृष्णाला नीट काही वाचताच येत नाही. ती भक्तीकडे ही डायरी घेऊन येते आणि भक्ती ही चक्क तिला तिच्या हातावर हा पत्ता लिहून देते आणि सांगते, तुझ्या हातावर पत्ता लिहून देते, हा पत्ता पुसू देऊ नको आणि या पत्त्यावर जा आणि पूजाला खरवस नेऊन दे. त्यामुळे कृष्णाला खूप आनंद होतो. ती म्हणते, जा तू खरवसचा डबा घेऊन ये, मी बरोबर पोहोच करते. भक्ती तिला डबा आणून देते आणि कृष्णा ही शहराकडे जायला निघते.
दुसरीकडे जयकांत हा गाडीवर बसून मस्तपैकी ऊस खात असतो. तेवढ्यात आढळराव तेथे येतात आणि म्हणतात, काय जयकांत लेका, इकडे गावामध्ये baljabai ची पत घसरत चाललीये आणि तू मस्तपैकी ऊस खात बसलाय का? तर जयकांत म्हणतो, काकाजी तुमच्यासाठी तर चांगलंच आहे ना की baljabai ची पत घसरत चाललीये. तर आढळराव म्हणतात, एकदम माझ्या मनातलं ओळखलं, माझ्यासाठी ते चांगलंय, परंतु मला दुःख तुझ्याबद्दल होतंय. गावासमोर त्या baljabai ची इमेज एकदम धुतल्या तांदळासारखी आहे, जशी काही ती देवीच, पण तिची सगळी कामं कोण करतं? तू करतो. आणि गावामध्ये तिचा व्हिडिओ कोणी व्हायरल केला? जयकांत सांगतो, त्या कृष्णाने केला, मला सगळं माहितीये. आढळराव म्हणतात, हे तुला माहितीये, सगळ्या गावाला माहितीये, पण तू त्या कृष्णाचं काय केलं? तर जयकांत म्हणतो, मी करणारच होतो. तर आढळराव म्हणतात, तू करणार होता पण तुला baljabai ने थांबवलं असेल, तुला baljabai ने थांबवलं आणि तू गप्प बसला, पण गावात तुझी इमेज काय झाली? एवढ्याशा पोरीला तू घाबरला, सगळं गाव तुझ्यावर थुतू करेल. तुझं जाऊ दे रे, आमचं आढळरावांचं रांगणे पाटलांचं नाव हे धुळीत मिळालंय, त्याचं काय? त्याचा विचार तू कधी केलायस का? तुला काय करायचं हे तू समजू शकतो, तसा तू समजदार आहे. असं म्हणून आढळराव हे जयकांतला चांगलंच पेटवून देतात. म्हणजे जयकांत हा कृष्णाबद्दल काहीतरी करेल आणि त्याचं नुकसान baljabai ला इलेक्शनमध्ये होईल असा विचार हा आढळरावांचा असतो. आढळराव काडी पेटवून तेथून निघून जातो, परंतु जयकांत हा चांगलाच पेटतो. त्याच्या मनामध्ये कृष्णाविरुद्ध आग लागलेली असते आणि तो काहीतरी करण्याचा विचार करतो. तर दुसरीकडे कृष्णा गावात जेथे एसटी थांबते तेथे येऊन उभी राहते. तेव्हा तिला गावातील एक माणूस विचारतो, कुठे चाललीस? कृष्णा सांगते, पुण्याला. तर हा माणूस म्हणतो, पण पुण्याची एसटी तर गेली, आता थेट संध्याकाळी येईल. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्का बसतो. आता पुण्याला जायचं कसं, हा खरवस न्यायचा कसा, हाच प्रश्न तिला पडतो. त्याच वेळेस दुष्यंत हा शहराकडे जात असतो. कृष्णा त्याला हात दाखवते, पण दुष्यंत गाडी न थांबवता तेथून पुढे जातो. त्यामुळे कृष्णा खूप चिडते, परंतु थोडंच पुढे गेल्यावर दुष्यंतची गाडी बंद पडते. दुष्यंतला समजतच नाही की गाडी का बंद पडलीये. तो फ्युअल मीटर पाहतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की गाडीचं पेट्रोल संपलंय. मला वाटलं होतं कमीत कमी पेट्रोल पंपपर्यंत गाडी जाईल, पण गाडी येथेच बंद पडली. आता काय करायचं हाच प्रश्न दुष्यंतला पडतो. तर गाडी थांबलीये हे पाहून कृष्णा गाडीजवळ येते आणि दरवाजा वाजू लागते. तेवढ्यात तिला दिसतं की ही तर दुष्यंतची गाडी आहे आणि झालेला सगळा प्रकार या दोघांना आठवतो की गावात काय घडलं होतं. डेअरीच्या व्यवहारावरून कृष्णाने गावात आंदोलन केलं, डेअरीचा व्यवहार रद्द झाला. मग दुष्यंत हा कृष्णाच्या घरी आला, तिला शत्रू म्हणाला. हे सगळं या दोघांना आठवतं. कृष्णा ही त्याला खिडकी खाली करायला लावते. दुष्यंत खिडकी उघडतो आणि विचारतो काय? तर कृष्णा म्हणते, तुम्ही माझ्यासाठी गाडी थांबवली का? दुष्यंत चिडून म्हणतो, इडियट आहेस का तू, तुझ्यासाठी गाडी कशाला थांबवेल मी, गाडीचं पेट्रोल संपलंय.
तर कृष्णा म्हणते, असं कसं, एवढ्या महागाची गाडी आणि पेट्रोल कसं संपलं? तर दुष्यंत चिडून म्हणतो, हे काय लॉजिक आहे, गाडी कितीही महागाची असली तरी पेट्रोल संपूच शकतं ना. असं म्हणून दुष्यंत हा गाडीतून खाली उतरतो आणि त्याच्या माणसाला फोन लावतो, परंतु त्याच्या मोबाईलला रेंजच नसते. एकतर फोन लागत नाही, लागला तर आवाज नीट येत नाही. आता काय करायचं, पेट्रोल कुठून आणायचं हाच प्रश्न दुष्यंतला पडतो. कृष्णा त्याला म्हणते, मी तुम्हाला मदत करू शकते. पण दुष्यंत चिडून म्हणतो, तू काय मदत करणार मला, गाडीचं पेट्रोल संपलंय, तुझ्या शेतात काय पेट्रोलची विहीर आहे का, तेथून आणशील का पेट्रोल? तर कृष्णा म्हणते, माझ्या शेतामध्ये जर पेट्रोलची विहीर असती ना तर मी येथे कशाला उभी राहिली असते, स्वतःचं विमान घेतलं असतं आणि शहरात गेले असते. दुष्यंत चिडून म्हणतो, तू काय करणार आहे ते सांग मला. तर कृष्णा त्याला म्हणते, मी तुम्हाला पेट्रोल आणून देऊ शकते, पण माझी एक अट आहे. दुष्यंत म्हणतो, हो मला माहिती आहे, तुला जास्तीचे पैसे हवे असतील. तर कृष्णा म्हणते, मला पैसे नकोय, तुम्ही मला तुमच्या गाडीतून शहरात सोडायचं. दुष्यंत यासाठी नकार देतो आणि म्हणतो, मी तुला माझ्या गाडीत बसवेल का, असा विचार तरी तू कसा केला, मी नाही तुला येऊ देणार. कृष्णा म्हणते, मग जाऊ द्या. पण दुष्यंतचा नाईलाज होतो. येथे जवळपास पेट्रोल पंपही नाही, मोबाईललाही रेंज नाही, काय करायचं हा प्रश्न त्याला पडतो आणि तो कृष्णाची अट मान्य करतो. मी तुला शहरात घेऊन जाईल असं वचन देतो. कृष्णा ही लगेचच जाते आणि जवळच असलेल्या टपरीमधून पेट्रोल घेऊन येते. दुष्यंतला आश्चर्याचा धक्काच बसतो. टपरीमध्ये पेट्रोल कसं भेटलं हे तो कृष्णाला विचारतो. तर कृष्णा म्हणते, गावकऱ्यांच्या सोयीसाठी टपरीवर पेट्रोल भेटतो, तुम्ही गावात येता जाता लक्ष ठेवत जा. तर दुष्यंत म्हणतो, जेथे राहायचंच नाही मी तिकडे इकडे तिकडे लक्ष कशाला देऊ, सगळं सिस्टीम कशाला समजून घेऊ. तर कृष्णा ही त्याला गाडीत पेट्रोल टाकायला सांगते. दुष्यंत गाडीत पेट्रोल टाकतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की गाडी ही AC असल्यामुळे कृष्णाला गाडीत उलटी येणार. तर दुष्यंत म्हणेल, ही सगळी तुझी नाटकं आहेत. कृष्णा ही उलटी करणार. इतक्यात दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांच्या जवळ येतील आणि एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतील. मग आता पुढे काय होईल? जेव्हा दुष्यंत हा कृष्णाला घेऊन पूजाच्या ऑफिसमध्ये म्हणजे स्वतःच्याच ऑफिसमध्ये जाईल तेव्हा त्याला सत्य समजेल का की पूजा आणि कृष्णा या बहिणी आहेत आणि पूजाने जे काही सांगितलंय की तिचं नाव गौतमी केळकर आहे, ती पुण्याची आहे, हे सगळं खोटं आहे. हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.